नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राहुरी बाजारभाव. तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी एकोणीस हजार बत्तीस गोण्यांची आवक आली होती. त्यानंतर सुपर कांदा पाच हजार दोनशेनी सात गोण्या विकला, आणि पाच हजार शंभरनी तेहतीस गोण्या, पाच हजारने अकरा गोण्या आणि चार हजार आठशे पंचवीसनी सात गोण्या विकल्या. त्यानंतर चार हजार सातशे पाच ते अठ्ठेचाळीसशेनी पाचशे शहात्तर गोण्या विकल्या. शेहेचाळीसशे पाच ते सत्तेचाळीसशेनी एकोणावीसशे चव्वेचाळीस गोण्या विकल्या. पंचेचाळीसशे पाच ते शेहेचाळीसशेनी सव्वी सव्वीसशे एकवीस गोण्या विकल्या. आणि चव्वेचाळीसशे पाच ते झालं चव्वेचाळीसशे पाच ते पंचेचाळीसशेनी ती तीन हजार नव्याण्णव गोण्या विकल्या. त्रेचाळीसशे पाच ते चव्वेचाळीसशेनी दोन हजार बत्तीस गोण्या विकल्या. बेचाळीसशे पाच ते त्रेचाळीसशेनी तेराशे सात गोण्या विकल्या. एक एक्केचाळीसशे पाच ते बेचाळीसशेनी पंधराशे एकतीस गोण्या विकल्या. आणि चार हजार पाच ते एक्केचाळीसशेनी चौदाशे सत्त्याण्णव गोण्या विकल्या. पस्तीसशे पाच ते चार हजारांनी पंधराशे आठ अडुसष्ट गोण्या विकल्या. तीन हजार पाच ते पस्तीसशेनी एक हजार पंचावन्न गोण्या विकल्या. दोन हजार पाच ते तीन हजारनी आठशे ऐंशी गोण्या विकल्या. पाचशे ते दोन हजारांनी स आठशे चौसष्ट गोण्या विकल्या. याच प्रकारे आपल्याला राहुरी बाजारभाव चे बाजारभाव वाढल्यासारखे वाटत आहे, कारण हायेस्ट पाच हजार दोनशेनी गेला आणि सरासरी बा बाजारभाव हा आपल्याला पंचेचाळीसशे ते सत्तेचाळीसशेनी दिसत आहे. बाजारभाव पाहण्यासाठी साठी आपली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.